आपण पाहत आहात Maharashtra Wrutt Parv News. विशेष बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पंतप्रधान मोदी सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या तीन देशांच्या दौऱ्यावर सध्या आहे. पहिल्या टप्प्यामध्ये ते सायप्रस या देशामध्ये गेले होते. तिथून ते आता कॅनडा येथे होणाऱ्या जी सेवन शिखर परिषदेसाठी पोहोचले आहेत. सायप्रसचा दौरा हा अचानक ठरवण्यात आला असं बोललं जात आहे. यामागचं कारणसुद्धा विशेष आहे. आपल्याला माहीत आहे, ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानच्या विरुद्ध जे दहशतवादी आहेत त्यांच्या तळांना नष्ट करण्यासाठी चालवण्यात आलेलं एक ऑपरेशन होतं. या ऑपरेशननंतर मोदींचा हा पहिलाच विदेश दौरा आहे. या ऑपरेशनच्या दरम्यान एक घटना घडली, ते म्हणजे तुर्कस्तान या देशाने पाकिस्तानला दिलेले ड्रोन्स, या ड्रोन्सच्या सहाय्याने पाकिस्तानने भारतावर आक्रमण केलं होतं किंवा हल्ला केला होता. हे सगळे ड्रोन्स भारताच्या लष्कराने मिसाईलने आणि यांनी पाडून टाकले आहेत. त्यामुळं या ऑपरेशननंतर पाकिस्तान आणि तुर्कस्तानची जी मैत्री आहे हे उघड झालेली आहे आणि भारत आणि तुर्कस्तान यांच्यातले संबंध ताणले गेलेले आहेत. एक मित्रराष्ट्र अशा आशेने आपण तुर्कस्तानकडे पाहत होतो, पण या ठिकाणी पाकिस्तानची बाजू घेतल्याने भारताने सुद्धा तुर्कस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. मग सायप्रस या देशाची निवड काय केली, तर तुर्कस्तानची सीमा ही सायप्रस या देशाला जोडून आहे आणि एकोणीसशे बहात्तर साली तुर्कस्तानी सायप्रसच्या उत्तर भागावर आक्रमण करून तो जिंकलेला आहे आणि त्याला तुर्कस्तानचा एक भाग म्हणून मान्यता दिली आहे. त्याचपासून तुर्कस्तान आणि सायप्रसचे संबंध बिघडलेले आहेत आणि मोदींनी हेच हेरून या ठिकाणी सायप्रस या देशाचा दौरा केला आहे. नुसता दौरा केला नाही, तर उत्तर आणि दक्षिण सायप्रस जी विभागणी झाली आहे त्या उत्तर सायप्रसच्या सीमेवर सुद्धा त्यांनी जाऊन जो तुर्कस्तानने जिंकलेला भाग आहे त्या भागाला भागाच्या सीमेपर्यंत जाऊन भेट दिली आहे. त्यामुळं अप्रत्यक्षरित्या तुर्कस्तानला सुद्धा याचा चेकमेट बसला आहे. तुर्कस्तान आणि सायप्रस यांचे संबंध, तुर्कस्तान आणि ग्रीक यांचे संबंध, तुर्कस्तान आणि इजिप्त यांचे संबंध अतिशय तणावपूर्ण आहेत. त्यामुळं या मध्य युरोपियन देशांकडं पाहताना आपल्याला एक व्यूहरचना आखणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने सायप्रस या देशाची निवड या दौऱ्यासाठी केली आहे. दुसरं कारण म्हणजे सायप्रस आणि भारताचा जो व्यापार आहे तो खूप कमी आहे, पण युरोपियन देशांमध्ये सायप्रसचं महत्त्व खूप आहे. आणि आता दोन हजार सव्वीसमध्ये युरोपियन कौन्सिल परिषदच्या सायप्रस हा अध्यक्ष होणार आहे. त्यामुळे युरोपमध्ये आपला व्यापार आणि आपले हितसंबंध जपण्यासाठी सायप्रस या देशाची निवड केली आहे. याचबरोबर संरक्षण दृष्ट्या दृष्टिकोनातून दोन्ही देशांनी आता सहकार्य करण्याचा पाऊल उचलला आहे. अर्थातच भारतीय शास शस्त्रा शस्त्रांनी युरो ऑपरेशन सिंदूरमध्ये जी कामगिरी केली आहे त्यामुळे अनेक देश भारताकडे या शस्त्रांची मागणी करत आहेत. त्यात सायप्रस हा एक पण देश आहे, कारण सायप्रसचा आणि तुर्कस्तानचं तणाव बरेच वेळेस वाढतो आहे आणि आता युरोपियन राष्ट्रामध्ये सायप्रसची जी अध्यक्षता आहे त्यामुळं पुढचे दोन वर्ष या ठिकाणी सायप्रसचं महत्त्व जगाला कळणार आहे. आणि भारताचा आणि सायप्रसचा जो संबंध आहे तो सुद्धा दृढ होण्याची आशा निर्माण झाली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला श्रीमती इंदिरा गांधी यांनी सर्वप्रथम सायप्रसला भेट दिली आणि त्यानंतर दोन हजार दोनला दीर्घकाळानंतर अटल बिहारी वाजपेयी यांनी पंतप्रधान असताना सायप्रसचा दौरा केला. त्यानंतर जवळपास तेवीस वर्षानंतर सायप्रसला भेट देणारे नरेंद्र मोदी हे तिसरे भारतीय पंतप्रधान आहेत. सायप्रसचं रणनीतिक स्थान हे भारतासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळं या देशाची निवड केलेली आहे. आणि आता भारत भारत आणि सायप्रसमध्ये व्यापार, संरक्षण, ऊर्जा स्रोत यांमध्ये बऱ्यापैकी आता करार झाले आहेत आणि ही संधी भारताला मिळाली आहे. त्यामुळं मोदींचा दौरा हा नुसता दौरा न नव्हता, तर त्याच्यामागचं रणनीतिक कारणसुद्धा होतं. याचबरोबर सायप्रसच्या अध्यक्षांनी नरेंद्र मोदींना त्यांच्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान सुद्धा दिलेला आहे. त्यामुळं एक प्रकारे याचा भावनिकतासुद्धा सायप्रसबरोबर भारताची जोडली गेलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब.